अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या दत्तधाम सरकारमध्ये सर्व भाविक भक्तांचे स्वागत आहे. आपल्या दत्तधाम सरकारमध्ये प्रत्येक दत्त जयंतीला, दत्त जयंतीच्या उत्साहाच्या दिवशी रुद्राक्ष वाटप केल्या जाते. रुद्राक्ष तर तुम्हाला त्रिभुवनामध्ये कुठेही भेटू शकतो, पण तो रुद्राक्ष हा पवित्र असायला पाहिजे. आपल्या दत्तधाम सरकारमध्ये 3 तास रुद्राक्षाचा अभिषेक करून अभिषेक केल्यानंतर त्या रुद्राक्षाची वाटप केल्या जात असती. रुद्राक्ष हा भगवान शंकराच्या अश्रूपासून तयार झालेला आहे. रुद्राक्ष धारण करण्याचे भरपूर फायदे आहेत. रुद्राक्ष धारण केल्यानंतर शत्रुदृष्ट लोकांनी केलेली करणी असेल, उच्चाटन असेल, जारण मारण, भूत प्रेत पिशाचांनी केलेली जी काही पीडा असेल ती सर्व पीडा नष्ट होत असती. आपल्या धंद्यामध्ये यश येत असतं, बिझनेसमध्ये यश येत असतं. मनामध्ये जे काही निगेटिव्ह रूपी विचार असतात, मनामध्ये जे काही आत्महत्यारूपी विचारांचीच मूर्ती असती, ती रुद्राक्ष धारण केल्यानंतर पूर्णतः ती नष्ट होत असती. तर आपल्या दत्तधाम सरकारमध्ये प्रत्येक दत्त जयंतीला रुद्राक्षाची वाटप केल्या जाते. याची सर्व भाविक भक्तांनी नोंद घ्यायची आहे. श्री गुरुदेव दत्त.